नमस्कार, आरोग्य संपत्ती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण तुळशीच्या बियांचे फायदे पाहणार आहोत. बदलत्या वातावरणात शरीराची काळजी घेणे फार गरजेचे असते. हिवाळ्यात बऱ्याच लोकांना सर्दी, खोकला होण्याची आणि ताप येण्याची समस्या होते. अशात लोक वेगवेगळे आयुर्वेदिक उपाय करून या समस्या दूर करण्याचा प्रयत्न करतात. असाच एक सोपा आणि चांगला उपाय म्हणजे तुळशीच्या बियाचं पाणी. तुळशीच्या बियाचं पाणी प्यायल्याने अनेक फायदे होतात आणि अनेक आजारही दूर राहतात.
चला तर मग पाहूया तुळशीच्या बियाचे पाणी पिल्याने शरीराला कोणकोणते फायदे मिळतात.
एक, ब्लड शुगर लेवल. शरीर फिट आणि निरोगी ठेवण्यासाठी तुम्हाला चुकीच्या सवयी बंद करणं गरजेचं असतं. जर तुम्ही रोज तुळशीच्या बियांचं पाणी प्यायलात तर तुमची ब्लड शुगर लेवल कंट्रोलमध्ये राहते. नंबर दोन, डिहायड्रेशन. डिहायड्रेशनची समस्या असलेल्या लोकांनी हे पाणी प्यायला हवं. रोज तुळशीच्या बियांचं पाणी प्यायल्याने तुम्हाला ही समस्या होणार नाही. तीन, ॲसिडिटी. जर तुमचं पोट नेहमीच खराब होत असेल तर तुम्ही तुळशीच्या बियांचं पाणी रोज प्यायला हवं. या पाण्यामुळे पोटातील गॅसची आणि ॲसिडिटीची समस्या होणार नाही. चार, लठ्ठपणा. अलीकडे अनेकांना लठ्ठपणाची समस्या होत आहे. अनेकदा प्रयत्न करूनही लठ्ठपणा कमी होत नाही. अशात या पाण्याने तुम्हाला फायदा मिळू शकतो. पाच, इम्युनिटी बूस्टर. तुळशीच्या बियांचं पाणी प्यायल्याने इम्युनिटी बूस्ट होते आणि सर्दी तापासारख्या समस्या या दिवसात होत नाहीत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.